रील स्टार आकाश बनसोडे प्रकरणामध्ये सध्या सर्वात मोठा खुलासा झालाय. आकाश उर्फ आक्या बनसोडेला मारण्याची सुपारी कोणी दिली होती? या हल्ल्यामागचा खरा सूत्रधार, मास्टरमाइंड नेमका कोण होता, जो पडद्याआड राहून सूत्र हलवत होता, ते आता उघडकीस आलंय. या हल्ल्यात पोलिसांनी पकडलेले तीन आरोपी हे नेमके कोण आहेत आणि ते काय म्हणाले, या हल्ल्यामागचं खरं कारण काय आहे ते आता समोर आलंय. त्या तीन जणांच्या चौकशीमध्ये काही गोष्टी समोर आल्या आणि याबाबत आकाश बनसोडे हा देखील खाजगी रुग्णालयामध्ये जिथं त्याच्यावर उपचार सुरू आहे तो देखील शुद्धीत आल्यावर काय म्हणाला याची चर्चा संपूर्ण सध्या राज्यात सुरू झाली आहे. राज्यभर आकाश बनसोडेबाबत सहानुभूतीची लाट उसळली आहे आणि त्यातच एक धक्कादायक आणि मोठं सत्य बाहेर आलंय. त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत की काय होतं सविस्तर प्रकरणात, कोणाचा हात होता, या हल्ल्यामागे कुणी दिली होती सुपारी, कोण होता मास्टर माइंड. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आकाश उर्फ akya bansode हा सोशल मीडियावरील एक लोकप्रिय चेहरा आहे. त्याच्या रील्स आणि व्हिडिओनी त्याला दोन मिलियन फॉलोअर्सचा पाठिंबा मिळवून दिलाय. वाघोलीतील बाईफ रोड परिसरात राहणारा अक्या त्याच्या you menswear या कपड्याच्या दुकानांमुळेही तो सध्या सोशल मीडियावर आणि स्थानिकांमध्ये परिचित आहे. त्याच्या हटके स्टाईल आणि मजेदार रील्समुळं तो तरुणाईंमध्ये विशेष लोकप्रिय आहे. सध्या सोशल मीडियावर प्रसिद्धीच्या झोतात असलेला akya bansode यानं सोशल मीडियावर एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. तीन जुलै रोजी सव्वा नऊ वाजेच्या सुमारास akya bansode दुकानात असताना तिघे अज्ञात व्यक्ती अचानक आत शिरले. त्यानंतर त्यांनी अक्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठाजवळ आणि पायाच्या मांडीवर वार केले. हल्ल्यात अक्या गंभीर जखमी झाला असून सूत्रांच्या माहितीनुसार आकाशची प्रकृती गंभीर असली तरी तो धोक्याबाहेर आहे. महत्त्वाचं म्हणजे आकाश शुद्धीवर आल्यानंतर तो पोलिसांना काय जबाब देतो, तो काय बोलतो यावर या प्रकरणात पुढील दिशा ठरणार आहे. त्याला हल्लेखोरांना ओळखता आलं का, त्याच्यावर हल्ला का झाला असावा याबद्दल त्याचा अंदाज काय आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. आकाशचा एक शब्द, एक इशारा या प्रकरणातील खऱ्या मास्टर माइंडचा चेहरा समोर आणू शकतो. संपूर्ण महाराष्ट्र आणि त्याचे लाखो चाहते तो लवकर बरा व्हावा याच्यासाठी प्रार्थना करतायत आणि तो या हल्ल्यामागचा सत्य जगासमोर आणेल याची वाट पाहतायत.